सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर आज आहे नवरात्रीची महाअष्टमी. तर मी तुम्हाला नवरात्रीच्या अष्टमीची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा ओम दुर्गा माताय नमः लिहायला विसरू नका. कहाणी महालक्ष्मीची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला दोन बायका होत्या. एक आवडती होती, दुसरी नावडती होती. आवडतीचं नाव पाटमाधव राणी आणि नावडतीचं नाव चिमादेव राणी होतं. त्या राजाला एक शत्रू होता. त्याचं नाव नंदमनेश्वर होतं. तो क्षणी उडे, क्षणी बुडे, क्षणी अंतराळी जाई, क्षणी पाताळी जाई असा राजाच्या पाठीस लागला होता. त्यामुळं राजा वाळत चालला. एके दिवशी राजानं सर्व लोकांना बोलावले. नंदवनेश्वरला मारा म्हणून आज्ञा केली. सर्व लोकांनी राजाला बरं म्हटलं. त्याला जिकडे तिकडे शोधू लागले. त्याच नगरीत एक म्हातारीचा लेक होता. तो आपल्या आईला म्हणू लागला, आई आई, मला भाकरी दे, मी राजाच्या शत्रूला मारायला जातो. म्हातारी म्हणाली, बाबा तू गरीबाचा पोर, चार पावलं पुढं जा, झाडाआड वाळली भाकरी खा, म्हणजे लोक तुला हसणार नाहीत. पोरानं बरं म्हणून म्हटलं. म्हातारीनं भाकरी दिली. म्हातारीचा पोर भाकरी घेऊन निघाला. सगळ्यांच्या पुढे गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. सर्व लोक घरी आले. त्यांना नंदमनेश्वर काही सापडला नाही. तशी राजाला फार काळजी लागली. पुढं फार रात्र झाली. म्हातारीचा पोर तिथंच राहिला. पुढं मध्यान्ह रात्री काय झालं, नागकन्या देवकन्या तिथं आल्या. महालक्ष्मीचा वसा सांगू लागल्या. पोरानं विचारलं, बाई बाई, यानं काय होतं? त्यांनी सांगितलं, पडलं झडलं सापडतं, मणी चिंतलं कार्य होतं. इतकं ऐकल्यावर तोही त्यांच्याबरोबर वसा बसू लागला. पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेच महालक्ष्मी माय कोल्हापुरात जाती जागती झाली. तसा नागकन्या देवकन्याने आशीर्वाद मागितला, तसा यांनीही मागितला. तसा देवीनं दिला. राजाचा शत्रू मरेल, तुला अर्ध राज्य मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडीशी माडी बांधेल, नवल वाट नाव ठेवेल. तो वैरी डावा पाय मस्तकी ठेवून उद्या राजाच्या अंगणात मरून पडेल, असं म्हणून देवी अदृश्य झाली. म्हातारीचा पोर घरी आला. दुसऱ्या दिवशी राणी पहाटे उठली. परसात आली. राजाचा वैरी मेलेला पाहिला. तिला आनंद झाला. तशी तिनं ही गोष्ट राजात जाऊन सांगितली. राजानं चौकशी केली. म्हातारीचा पोर सगळ्यांच्या मागं होता. त्यानं याला मारलं असेल असं लोकांनी राजाला सांगितलं. राजानं त्याला बोलावू धाडलं. म्हातारीचा पोर राजाच्या घरी आला. त्यानं राजाला विचारलं, राजा राजा, आळ नाही केला, अन्याय नाही केला, मला इथे का बोलावलं? राजा म्हणाला, भिवू नको, घाबरू नको, माझा वैरी नंदमनेश्वर कोणी मारला? सगळे लोक तुझं नाव सांगतात, याचं काय कारण ते सांग. राजाला पोर म्हणाला, राजा मी मारला नाही, पण तो देवीच्या वरानं मेला. राजा म्हणाला, ती देवी कोणती, तिला तू कोठे भेटलास? पोर म्हणाला, सगळ्यांच्या पाठीमागून निघालो, त्यांच्या थोडा पुढे गेलो, शिळी भाकरी झाडाआड करून खाली येता येता रात्र झाली. झाडाखाली वस्ती केली. रात्री नागकन्या देवकन्या तिथं आल्या.
त्यांनी महालक्ष्मीचा वसा वसला, त्याची मी चौकशी केली. पुढे मी पूजा केली, घागरी फुंकल्या. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. सर्वांना आशीर्वाद दिला तसा मलाही दिला. तुला आशीर्वाद काय मिळाला? मला आशीर्वाद असा मिळाला की शत्रू मरेल, अर्ध राज्य मिळेल, अर्ध भंडार मिळेल, माडीशी माडी बांधील, नवल वाट नाव ठेवील, असं म्हणून देवी अदृश्य झाली. मग आम्ही उत्तर पूजा केली, तातू घेऊन घरी आलो. तो तुझं बोलावणं आलं. राजानं हकीकत ऐकली, आनंदी झाला. पोराला अर्ध राज्य दिलं, भंडार अर्ध दिलं, माडीशी माडी बांधून दिली, नवल वाट नाव ठेवलं. पुढं म्हातारीचा पोर आनंदानं वागू लागला. ही बातमी राणीला समजली. राणीनं नवलवाटाला बोलावणं धाडलं. महालक्ष्मीचा वसा कसं म्हणून विचारलं. नवलवाटानं तातू दाखवला. तिला सांगितलं, अश्विन मास येईल, पहिली अष्टमी येईल, त्या दिवशी 16 सुतांचा तातू तेल हळद लावून करावा. 16 दुर्वा 16 तांदूळ घेऊन तुळशीची पंचामृती पूजा करावी. 16 अर्घ्य द्यावीत. मग धूप दीप दाखवावा, नैवेद्य दाखवून कहाणी करावी. ज्यास हा वसा घेणार असेल त्यानं तातूची पूजा करावी, तातू हातात बांधावा. दुसरी कहाणी चतुर्थीला व तिसरी चतुर्दशीला करावी. याप्रमाणे दर अश्विन मासी करावं. स्वतः तिनं वसा समजून घेतला, ते व्रत पाळू लागले. पुढे एके दिवशी काय झालं, राजा राणीच्या महाली आला, सारी पाठ खेळू लागला. राजानं राणीचा तातू पाहिला. हे काय म्हणून विचारलं. राणीनं तातूची हकीकत सांगितली. राजा म्हणाला, माझे घरी हारे बहु, दोरे बहु, कांकणे बहु, कळावे बहु, व्रताचा सूत तोडून टाक, मला याची गरज नाही. पुढे रात्र झाली, राजा राणी निजले. सकाळी दासी बटकी महाल झाडू लागल्या. केरात त्यांना तातू सापडला. दासींनी तो तातू नवल वाटाला दिला. त्याला राणीचा राग आला. इतक्यात काय चमत्कार झाला, त्याला नावडती राणी भेटली. तिनं तो तातू मागितला. हा म्हणाला, उतशील मातशील, घेतला वसा टाकून देशील. तिनं सांगितलं, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. तसा तातू तिच्या हवाली केला. वसा सांगितला. पुढे अश्विन मासाला पहिली अष्टमी आली. त्या दिवशी काय चमत्कार झाला. देवी महालक्ष्मीनं म्हातारीचं सोंग घेतलं. पाट माधव राणीचे महाली गेली. महालक्ष्मी तिला आठवण आहे किंवा नाही हे पाहू लागली. तो घरात कोठे काहीच तयारी दिसेना. तेव्हा ती पाट माधव राणीला म्हणू लागली, अगं अगं पाट माधव राणी पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? राणीनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी काही नाही. तेव्हा ती राणीला पुन्हा म्हणाली, अगं अगं पाट माधव राणी पुत्राची माय, म्हातारीला पाणी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणीनं उत्तर दिलं, म्हातारीला तांब्यावर पाणी दिलं तर माझ्या राज्याला पुरणार नाही. तेव्हा म्हातारीनं पुन्हा पाट माधवराणीला हाक मारली, अगं अगं पाट माधवराणी पुत्राची माय, म्हातारीला दही भाताची शिदोरी देशील तर तुझ्या राज्याला पुरे होईल. राणी म्हणाली, म्हातारीला दही भाताची शिदोरी दिली तर माझ्या राज्याला पुरणार नाही. म्हातारीला राग आला. तिने शाप दिला. तो काय दिला, सवतीच्या नहाने डाराडुरी करीत असशील, अर्धांग बेडकाचं अर्धांग मनुष्याचं अशी होऊन पडशील. इतकं राणीनं ऐकलं, खताखता हसली. पुढं म्हातारी निघून गेली. तो चिमादेव राणीच्या महाली आली. इकडे तिकडे पाहू लागली. तो तिला जिकडे तिकडे गडबड दिसली. एकीकडे पूजेचं साहित्य दिसलं, दुसरीकडे महालक्ष्मीचा मुखवटा मांडलेला पाहिला. तिने चिमादेव राणीला विचारलं, अगं अगं चिमादेव राणी, पुत्राची माय, आज तुझ्या घरी काय आहे? तिनं उत्तर दिलं, आज माझ्या घरी महालक्ष्मी माय आहे. तेव्हा म्हातारी म्हणाली, महालक्ष्मी म्हणतात ती मीच. राणी म्हणाली, कशानं ओळखावी, कशानं जाणावी? तो ती सकाळी कुवारीण झाली, दुपारी सवाशीण झाली, संध्याकाळी पोक्त बायको झाली. अशा तिन्ही कळा तिने तिला पालटून दाखवल्या. नंतर राणीनं तिला घरात बोलावलं, न्हाऊ घातलं, माखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, चौरंग बसायला दिला. राणीनं वनवलवाटानं तिची पूजा केली. तसेच संध्याकाळ देखील झाली. देवीसमोर दोघे जण घागरी फुंकू लागले. तसा घागरीचा आवाज राजाच्या कानी गेला. धुपाचा वास महाली आला. तशी राजानं चौकशी केली. शिपायांना हाक मारली, नावडतीच्या घरी आवाज कशाचा येतो तो तुम्ही पाहून या. शिपाई नावडतीच्या घरी आले. महालक्ष्मीचं दर्शन घेतलं. तसेच ते परतले. राजाच्या महाली आले. पाहिलेली हकीकत सांगितली. तसा राजा म्हणाला, मला तिथं घेऊन चला. शिपाई राजाला घेऊन राणीकडे आले. राणीनं पंचायती ओवाळली. राजाचा हात धरला, मंदिरात घेऊन गेली. सारी पहाट खेळू लागली. खेळता खेळता पहाट झाली. पहाटेस महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. तसं राणी म्हणाली, माय मला आशीर्वाद दे. महालक्ष्मी म्हणाली, तुला आशीर्वाद काय देऊ? राजा तुला सकाळी घेऊन जाईल आणि तुझी सवत तुझ्या नावाने डाराडोरी करेल. अर्धंग बेडकाचं अर्धंग मनुष्याचं अशी होऊन पडेल. तशी चिमादेव राणीनं तिची प्रार्थना केली की तिला इतका कडक शाप देऊ नये. तसं देवीने सांगितलं की राजा तिला 12 वर्षे वनात तरी धाडेल. असं म्हणून देवी अदृश्य झाली. उजाडल्यावर राजानं तिला रथात घातलं, वाड्यासमोर घेऊन आला. पाट माधव राणीला निरोप धाडला की राजा राणीला घेऊन येत आहे, तिला तू सामोरे ये. तशी ती फाटकं तुटकं नेसली, घाणेरडी चोळी अंगात घातली, केस मोकळे सोडले, कपाळी मळवट भरला, जळतं खापर डोकीवर घेतलं आणि ओरडत किंचाळत पुढे आली. तो राजानं विचारलं की ओरडत किंचाळत कोण येत आहे? भूत आहे की खेत आहे? शिपायांनी सांगितलं, भूत नाही, खेत नाही, तुझीच राणी तुला सामोरे येत आहे. राजा म्हणाला, तिला रानात नेऊन मारून टाका. तसा शिपायांना हुकूम दिला आणि आपण उठून महाली आला. राजा राणी सुखानं नांदू लागली. इकडे शिपायांनी पाट माधव राणीला रानात नेली. तिला राजाचा हुकूम सांगितला. राणी मुळूमुळू रडू लागली. तसं शिपायांनी सांगितलं, बाई बाई रडू नको, आम्ही तुझ्या हातचे खाल्ले प्यायले आहे, आमच्याच्यानं काही तुला मारवत नाही, म्हणून आम्ही तुला सोडून देतो, पुन्हा तू या राज्यात काही येऊ नको असं म्हणाले. राणीला तिथं सोडून दिलं. आपण निघून नगरात आले. नंतर ती तशीच फिरता फिरता एका नगरात गेली. पहिल्यांदा कुंभाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणीला नवा कळस घडवीत होते, परंतु एकही कळस उतरेना. त्यांनी चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे. तो ही सापडली. त्यांनी तिला हकलून पिटवून लावली. पुढे ती कासाराच्या आळीत गेली. तो तिथे नव्या राणीला नवा चुडा करत होते, पण एकही चुडा उतरेना. तेव्हा चौकशी केली की नवा माणूस कोण आला आहे. तेव्हा ही सापडली. लोकांनी तिला हकलून पिटवून लावली. तिथून निघाली ती सोनाराच्या आळीत गेली. तिथं नव्या राणी नवा दागिना घडवीत होते, तो एकही दागिना उतरेना. तेव्हा त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे. तेव्हा ही सापडली. त्यांनी तिला हकलून पिटवून लावली. तिथून निघाली ती साड्यांच्या आळीमध्ये गेली. तिथं नव्या राणीला नवी साडी विणत होते, पण एकही साडी उतरेना. मग त्यांनी चौकशी केली, नवा माणूस कोण आला आहे. इकडे तिकडे पाहू लागले.
तर तो ही सापडली. मग तिला तेथून हकलून पिटवून लावली. पुढं ती रानात निघून गेली. जाता जाता ऋषींची गुफा दृष्टीस पडली. तिथं गेली तो ऋषी ध्यानस्थ बसले होते. ती तिथेच राहिली. ऋषी स्नानाला गेले म्हणजे ही आपली सर्वासारव करी, पूजेचं मांडून ठेवी. अशी तिनं 12 वर्ष सेवा केली. ऋषी प्रसन्न झाले. ते म्हणाले, इथं झाडं सारवण कोण करतं, त्यानं माझ्या समोर यावं. तशी ती ऋषींच्या पुढे आली. नमस्कार केला. ऋषींनी झाड सारवणाचं कारण विचारलं. ती म्हणाली, अभय असेल तर सांगते. ऋषींनी अभय दिला. राणीनं पहिल्यापासून हकीकत सांगितली. ऋषींनी पोथ्या पुस्तकं वाचून पाहिली. तो तिच्यावर महालक्ष्मीचा कोप आहे असं समजलं. ऋषींनी तिच्याकडून महालक्ष्मीची पूजा करवली. रात्री घागरी फुंकवल्या. पहाटे महालक्ष्मी माय कोल्हापुरा जाती जागती झाली. तसा राणीनं आशीर्वाद मागितला. देवी रागवली होती. ऋषीने देवीजवळ क्षमा मागितली. तेव्हा देवीनं उशाप दिला. या झाडाखाली सगळी तयारी कर. पाय धुवायला पाणी ठेव, चंदनाची उटी ठेव, फराळाची तयारी कर, कापुरी विडा ठेव, वाळ्याचा पंखा ठेव. त्याला सगळ्याला तुझ्या हाताचा वास येऊ लागेल. राजा इथे आज उद्या येईल, तहानलेला असेल, त्याचे शिपाई थंड पाण्याचा शोध करतील. तेही असली सगळी तयारी पाहतील. राजाला जाऊन सांगतील. नंतर राजा इथं येईल. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तिथं राजा आला. थंडगार छाया पाहिली. स्वस्थ बसून विश्रांती घेतली. नंतर पाय धुतले. तसेच पोटभर फराळ केला, पाणी प्यायला, कापुरी विडा खाल्ला. आत्मा थंड झाला. पुढे राजानं शिपायांना विचारलं, इथं मग पाणी प्यायलो, फराळ खाल्ला, विडा खाल्ला, याला सगळ्याला पाट माधव राणीच्या हाताचा वास कसा आला? शिपाई म्हणाले, अभय असेल तर सांगतो. राजानं अभय दिलं. तेव्हा शिपाई म्हणाले, आम्ही तिच्या हातचं खाल्लं प्यायलो, आमच्याच्यानं काही तिला मारवलं नाही, म्हणून आम्ही तिला सोडून दिलं. राजा म्हणाला, असं असेल तर तिचा आसपास शोध करा. शिपाई निघाले. ऋषींच्या गुफा पाहिल्या, तिथं ही सापडली. राजाला जाऊन शिपायांनी सांगितलं. राजा उठला, ऋषींच्या गुफेत गेला, त्यांचं दर्शन घेतलं. ऋषींनी ओळखलं, त्याला सगळी हकीकत सांगितली. पुष्कळसा बोध केला. राणीला नमस्कार करायला सांगितला. नंतर तिला हवाले केलं. तसा उभयंतांनी ऋषींना नमस्कार केला. त्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. पुढे राजानं तिला रथात घातलं, आपल्या नगरी घेऊन आला. बाहेर उभा केला. राणीला निरोप पाठवला, राजा पाट माधव राणीला घेऊन येत आहे, त्याला तो सामोरी ये. तशी राणी न्हाली, माखली, पितांबर नेसली, शाल जोडी पांघरली, अलंकार घातले, नगरच्या नारी बरोबर घेतल्या आणि वाजत गाजत राणी समोर गेले. राजानं विचारलं, वाजत गाजत कोण येत आहे, नागकन्या की देवकन्या? तसं शिपायाने सांगितलं, नागकन्या नाही, देवकन्या नाही, तुझीच राणी तुला सामोरी येत आहे. तेव्हा राजा पाट माधव राणीला म्हणाला, तू जर अशी सामोरी आली असतीस तर तुला इतके हाल भोगावे लागले नसते. राणी उगीच बसली. राजानं चिमादेव राणीला उचलून रथात घेतली आणि दोघींसह वाजत गाजत आला. सुखानं राज्य करू लागला. जशी पाट माधव राणीवर महालक्ष्मी माय कोपली तशी तुम्हा आम्हावर न कोपो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.